संजय दिना पाटील, त्यांचे वडील पण दिनाबाबा पाटील नेते होते, खासदार आमदार पण होते. त्यां ते आहेत आता शिवसेनाकडून, ते खरे मूळचे एन सी पीचे आहेत आणि बी जे पीचे मिहिर कोटेचा, म्हणजे इथे मराठी गुजराती हा एक अँगल आहे. सहा मतदारसंघामध्ये काय डॉमिनन्स आहे हा आता मी विषय घेत नाही, कारण इथे परिस्थिती जरा वेगळी आहे. दोन एक लाखाच्या आसपास अणुशक्तीनगर, मानखुर्दमध्ये शिवाजीनगर, अबू आझमी तिथे जे आता आहेत आमदार, तिथे एक दोन एक लाख मुस्लिमांचा हे आहे आणि अडीच तीन लाखाचा च्या वरती जास्तच घाटकोपर, मुलुंडमध्ये गुजराती आहेत आणि भांडूप, विक्रोळी मराठी आहेत. खूप कॉम्प्लिकेटेड इथे स्थिती आहे. हे सात लाख मराठी जे आहेत ना, हे सगळे काही मराठा नाही आहेत. आणि दुसरं काय होतं की जेव्हा मराठा माणूस, ओबीसी कोणी पण, जेव्हा तो शहरांमध्ये येतो ना, विशेषतः समजा कोल्हापूरचा मराठा असेल किंवा सोलापूरचा ओबीसी असेल किंवा दलित असेल, तो जेव्हा मुंबई ठाण्यात येतो ना, तर तो वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो. म्हणजे तो मतदान करतो, त्याची थिंकिंग, त्याची लाईफस्टाईल, ते सगळं वेगळं होतं. तो टिपिकल मराठा पद्धतीने वोट नाही करत किंवा टिपिकल ओबीसी पद्धतीने वोटिंग नाही करत. पण आता काय झालं आहे निवडणुकीमध्ये, consolidation of caste and dynamics and language हे खूप वेगळं झालेलं आहे. आता सात लाख मतं मराठी असं जर आपण धरलं की अगदी गुजरातींच्या सगळे विरुद्ध गेले, जे शक्य नाही, कारण खूप मोठा वर्ग त्यात भाजपचा आहे. राज ठाकरेची एंट्री झाल्यामुळे राज ठाकरेचा एक वर्ग तिथे आहे. नॉर्थ इंडियन मतं जी आहेत ती संजय निरुपममुळे तिथे ॲड झालेली आहेत महायुतीला. उद्धव ठाकरेला सहानुभूती असणारा एक वर्ग आहे. मुस्लिम मतं अणुशक्तीनगरची उद्धव ठाकरेंना मिळतील का याबद्दल मी स्वतः साशंक आहे आणि त्याचा आधार तुम्हाला मी सांगतो की मुस्लिम मतं जर गेली अणुशक्तीनगरची, मानखुर्द शिवाजीनगरची, तर अबू आझमीला धोका आहे. तर ते मुसलमानांची मतं उद्धवला जाऊ देणार नाही. इथे काय झालं तुम्ही लक्षात घ्या. आता मी एक मुस्लिम नाही, मला मला वाटतं की मोदींना मला हरवायचं आहे, मोदींच्या विरुद्ध आहे मी किंवा बी जे पीच्या विरुद्ध, हिंदुत्वाच्या विरुद्ध, एक्स वाय झेड कारण आहे. सगळ्या मुसलमानांना असं वाटत नाही. मी कालही पूर्वी बोललो की आता त्यांच्यात पण ग्रुप्स तयार झालेले आहे, पण असं झालं की आता अबू आझमीचा तिथे एक प्रभाव आहे आणि मुस्लिमांचा तो एक नेता आहे, स्ट्रॉंग नेता आहे. तर तो काय करू देईल, तो आपली मतं उद्धवला जाऊ देईल का? समजा मुसलमानांना असं वाटलं तर दोन लाख सव्वा दोन लाख मतं जी आहेत तिथे, जी त्याच्या विधानसभाच्या अंतर्गत आहेत, अडीच लाख धरा, कमी जास्त हा विषय सोडून द्या, ही सगळी मतं तो जाऊ देईल का? मग किती जातील? म्हणजे आता उमेदवारांची किंवा आमदारांची पण आपल्या मतपेढीवर किती पकड राहिली, हा एक खरा मुद्दा आहे ना. म्हणजे उद्धव ठाकरेंची मराठी मतांवर किती पकड राहिली आहे मुंबईतल्या? पकड ह्याचा अर्थ असा होतो की माझ्या शब्दावर ते मतदान झालं पाहिजे, माझ्या ब्रँडवर मतदान झालं पाहिजे.
अजून ती ताकद उद्धव ठाकरेची उभी राहिलेली नाही. दोन हजार नऊला राज ठाकरेंच्या करिश्मावर ते गेले मराठी लोक, पण नंतर ते सावध झाले आणि मग पुढच्या निवडणुकीत आपल्याला तो फरक दिसला. पण आता काय झालेलं आहे की आता आता लोकांना एक लार्जर पिक्चर तयार झाले की मोदींना निवडून द्यायचं आहे का? येस. तर मग आता आपल्याला समोर कोण आहे? मिहिर कोटेचा, भले गुजराती असेल पण आपल्याला मोदींना निवडून द्यायचं, म्हणजे मराठी मतदार एक तसा तयार झाला आहे. एक हिंदुत्ववादी मतदार तयार झालेला आहे. एक मतदार असा आहे की नाही नाही शिवसेना को तुटना नहीं चाहिए था बालासाहेब का वरती असं. एक आहे की नाही नाही गुजरात्याला निवडून द्यायचंच नाही, हे आपल्याला सोसायटी येऊ देत नाही, मटन मच्छी खाऊ देत नाही वगैरे वगैरे वगैरे, गुजराती लोकांचा राग आणि तसा प्रचार पण झालेला आहे. कट्टर मराठी वर्ग ज्याला आपण म्हणतो. पण मग त्याच्यात एक फरक पडला आहे राज ठाकरे आल्यामुळे. राज ठाकरे म्हणतो की हे बघा तुम्ही आत्ता हे सगळं जर गुजराती वगैरे करत बसलात ना तर मग आपल्याला उज्ज्वल निकमला प्रॉब्लेम आहे, मग मग यामिनी जाधवला प्रॉब्लेम आहे, मग तिकडे गुजराती लोक आपल्याला मतदान करणार नाही, ते चालेल का? म्हणजे हा हा अशा पद्धतीने एक स्पिन डॉक्टरिंग झालेलं आहे, म्हणजे नॅरेटिव्ह अशा पद्धतीने सेट झालेले आहेत की आपण जर पियुष गोयलला हरवलं तिकडे किंवा इकडे गुजराती म्हणून, मग आपल्याला हा उमेदवार येणार नाही, मग मग राहुल शेवाळ्यांना त्रास होईल, तर हे चालणार आहे का? म्हणजे ह्याच्यामध्ये महायुती राज ठाकरे हे कन्व्हिन्स करण्यामध्ये सक्सेसफुल झालेले आहेत आणि त्यामुळे मराठी मतं जी आहेत ना त्यात मोठा डेंट जो काही बाबतीमध्ये आत्ता अँटी मोदी गेला असता किंवा अँटी उमेदवाराच्या विरुद्ध गेला असता तो तसा गेलेला नाही आहे. कारण मी सांगितलं की मुंबईतला एक मतदारसंघ दुसऱ्या मतदारसंघावर खूप क्लोजली इफेक्ट करतो, कारण ते खूप खूप क्लोज्ड आहे, डेन्स येतो सगळ्या एरिया. आणि तिथले जे आमदार आहेत ना, छत्तीस आमदार आहेत एकूण मुंबईमध्ये, बघा तुम्ही मुलुंडमध्ये बी जे पी आहे, म्हणजे तिथला आत्ता जो मिहिर कोटेचा तो मुलुंडचा आमदार आहे, त्याला तिकीट दिलेलं आहे. विक्रोळीमध्ये सुनील राऊत आहे, म्हणजे संजय राऊतचा लहान भाऊ, तो उद्धव ठाकरेचेच आहे. त्याच्यानंतर भांडूप वेस्टमध्ये रमेश कोरगावकर आहे, उद्धवचाच आहे शिवसेना. घाटकोपर वेस्टमध्ये राम कदम आहे, मराठी माणूस आहे, लातूरचा आहे मूळचा, पण फार स्ट्रॉंग आहे, त्याला गुजरात्यांनी खूप मतं दिलेली आहेत, बी जे पीचा आहे. घाटकोपर ईस्टमध्ये पराग शाह आहे, त्याला मराठ्यांनी मराठींनी मतं दिलेली आहेत, बी जे पीचा आहे. आणि मानखुर्दमध्ये अबू आझमी आहे एस पीचा. म्हणजे इथे काय झालेलं आहे की राम कदम हा मराठी मतं वळवणार, त्याची ताकद तिथे चांगली आहे, म्हणजे घाटकोपर वेस्टमधून तो चांगली लीड देणार. पराग शाह घाटकोपर ईस्टमधून लीड देणार बी जे पीला, आणि सुनील राऊत विक्रोळीतून चांगली लीड देईल दिना पाटीलला, म्हणजे शिवसेनेच्या उद्धव ठाकरेला. रमेश कोरगावकर देतील, पण त्याच्या मतात फूट पडलेली आहे. आणि मिहीर कोटेचाला मुलुंडमधून प्रचंड लीड मिळणार. त्याच्यामुळे हे झालंय काय आता गणित की, आणि मुस्लिम मतदान जे आहे ते मी सांगितलं की अबू आझमीमुळे, म्हणजे अबू आझमीला कसं मॅनेज करायचं, अबू आझमीला कसं जुळून घ्यायचं, मग ते अखिलेशतर्फे कसं करायचं वगैरे. मी तुम्हाला म्हणलं ना की इंडिया आघाडीचं ना इतकं स्ट्रॉंग कॉर्डिनेशन नाही आहे की अखिलेशनी अबू आझमीला फोन केला की नहीं दो ढाई लाख मुसलमान पूरे के पूरे एंटी मोदी होने चाहिए और पूरा के पूरा इंडिया आघाड़ी का जो अपना उद्धव ठाकरे का जो है संजय दिमा पाटील, उसको चुन के लाना है, असं झालेलं नाही आहे. हे जे टॅक्टिक्स असतात ना, क्लोज टॅक्टिक्स, एकदम डायना एकदम डायनामिक्स आणि मायक्रो लेवलचे, याच्यामध्ये हे लोक फार पुढे, मिहीर कोटेचा, राम कदम, पराग शहा वगैरे लोक. त्या मानाने उद्धव ठाकरे, काँग्रेस असा तो वर्ग जो आहे, आणि मराठी गुजराती हा विषय आहेच आहे मुंबईत. पण आपल्या हितसंबंधाचं रक्षण कोण करणार? म्हणजे हे मराठी लोकांना पण आता लक्षात आलं की आता उद्या विधानसभेची निवडणूक होणार. राज ठाकरे सांगितले की माझे उमेदवार असतील, कॉर्पोरेशनचे इलेक्शन होणार, मग आपले इंटरेस्ट कोण मेंटेन करणार, उद्धव की राज? म्हणजे हा गेल्या दहा बारा वर्षातला जो प्रश्न आहे, पंधरा वीस वर्षातला, तो परत आता ऐरणीवर आलेला आहे. आता तर खरं काटेकी टक्कर राज विरुद्ध उद्धव आता आहे. म्हणजे एका अर्थाने ही इलेक्शन आहे ना, ही बी जे पी विरुद्ध शिवसेनेचा उमेदवार किंवा इंडिया आघाडी अशी नाही आहे. ही एका अर्थानं राज विरुद्ध उद्धव पण आहे. आणि ह्याच्यात राजनी मोदींचं सहकार्य घेतल्यामुळे, मोदींशी जुळून घेतल्यामुळे त्याला ताकद मिळाली आणि बी जे पीला पण ताकद मिळाली. तर एकनाथ शिंदे असून पुरेसं नाही आहे, मुंबईतला ठाकरे कोणतरी पाहिजे आणि तो राज ठाकरेच पाहिजे. परत काय झाले माहिती का, की उद्धवच्या वेळी आणखीन दोन ठाकरे त्याच्या विरुद्ध आहेत उद्धवच्या, स्मिता ठाकरे आणि जयदेव. हे दिसत नाहीत प्रचारात वगैरे, पण ह्यांचा इन्फ्लुअन्स आहे की नाही मोदींना मतदान करायचं, बी जे पीला मतदान करायचं. मिहीर कोटेचा गुजराती असला तरी मराठी माणूस आहे, आपलाच आहे, त्याला आपल्याला काम करून घ्यायचं आहे आपल्याला. So this kind of dynamics has changed. तर Thackeray has change the Thackeray influence. म्हणजे वोट कटिंग टूल्स असतात ना, टूल्स असतात ना इंजिनिअरिंगमध्ये, स्टील कटिंग वगैरे, ॲल्युमिनियम कटिंग, तशी टूल्स आहेत ते वोट कटिंगचे. So Raj Thackeray is a vote cutting tools and he is also diverted Marathi votes to Mihir Kotecha. याच्यामध्ये बघा मागे असं झालेलं आहे, दोन हजार एकोणीसमध्ये मनोज कोटक होते तिथे, पाच लाख मतं त्यांना पडली होती. एन सी पीच्या दिना पाटीलला दोन लाख अठ्ठ्याऐंशी, तर बी जे पी शिवसेना सोबत होती. दोन हजार चौदामध्ये किरीट सोमय्याला पाच लाख पंचवीस, एन सी पीच्या दिना पाटीलला दोन लाख आठ आणि मेधा पाटकरला शहात्तर हजार मतं पडली होती. दोन हजार मागे जर आपण गेलो तर संजय दिना पाटीलला दोन लाख तेरा हजार मतं आणि किरीट सोमय्याला दोन लाख दहा, तीन हजार मतांनी किरीट सोमय्या हारले होते तेव्हा. गुरुदास कामतचं बघितलं, I N C चार लाख त्र्याण्णव आणि बी जे पीच्या किरीट सोमय्याला तीन लाख चौऱ्याण्णव, एक लाख मताचा फरक होता. स्विंग फॅक्टर फार मोठा होता तिथे. बाकी मग मागे मागे जात गेलो तर गुरुदास कामतांचा हा बालेकिल्ला होता, पण त्यांना मुस्लिम मतं वगैरे होती. आता सगळं डायनामिक्स चेंज झालेलं आहे. तर हा जो गुजराती आहे मिहीर कोटेचा, याला राज ठाकरे निवडून आणणार, म्हणजे ही सीट भाजपच्या पदरात राज ठाकरेमुळे पडणार.
किती मतांचं लीड असेल मी आत्ता त्याला सांगू शकत नाही. मी आकडेवारी बरीच काढली, मला सगळे आकडे पाठ नाही आहेत. तर नाईन्टी एटमध्ये प्रमोद महाजन पण इथून आले होते. प्रमोद महाजन हारले होते गुरुदास कामतच्या विरुद्ध, पण फार जास्त काही डिफरन्स नव्हता तो. ह्या मतदारसंघाचं हे वैशिष्ट्य आहे. पण माझ्या मते हा एक ती जी लीड आहे दोन हजार एकोणीसची ती कमी होईल मनोज कोटक यांची, आणि समवेअर he will एक दीड लाखापर्यंत ही लीड थांबेल. एवढी लीड असेल, म्हणजे मार्जिन असेल बी जे पीचं. आणि हे मुख्यत्वे राज ठाकरेंमुळे असेल. तर हा राज ठाकरेचा खासदार आहे, उत्तर पूर्वचा, मिहिर कोटेचा. धन्यवाद.